Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अवैधरित्या हातभट्टी दारूची वाहतूक करण्यास लोणी काळभोर पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. पोलिसांनी आरोपीकडून तब्बल दोन लाख दहा हजार रुपयांची एकवीसशे लिटर गावठी हातभट्टी दारू आणि महिंद्रा पिकअप टेम्पो असा एकूण दहा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडे एक वाजता करण्यात आली. पोलिसांना माहिती मिळाली होती की थेऊर फाटा ते केसनंद रोड मार्गावरून एक पांढऱ्या रंगाचा पिकअप टेम्पो क्रमांक एम एच बारा एम व्ही पन्नास सतरा हातभट्टी दारू घेऊन जात आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार, दिगंबर सोनटक्के तसेच पोलीस हवालदार दिगंबर जगताप आणि पोलीस शिपाई अमोल जाधव यांच्या पथकाने तात्काळ कारवाई सुरू केली आहे. पथकाने चिंतामणी हायस्कूल थेऊर चौकात सापळा रचला. दरम्यान संशयित टेम्पो पोलिसांना दिसताच थांबवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने वेग वाढवून पळ काढला. मात्र पोलिसांनी दुचाकीवरून पाठलाग करून थेऊर स्मशानभूमीजवळ वाहन ताब्यात घेतले. तपासणी दरम्यान वाहनात लाकडी भुशाखाली लपवलेले अनेक रंगांचे प्लास्टिक can सापडले. त्यामध्ये तयार गावठी हातभट्टी दारू असल्याचं स्पष्ट झालं. वाहन चालकाची ओळख सोमनाथ सुरेश राखपसरे व एकोणतीस, राहणार दहिटणे, तालुका दौंड, जिल्हा पुणे अशी झाली. चौकशीत त्याने ही दारू गणेश चव्हाण, राहणार सोरतपवाडी, तालुका हवेली यांच्या हातभट्टीवरून आणल्याचे कबूल केले. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट कलम पासष्ट क अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.